नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. गेल्या चार वर्षांपासून रखडलेल्या नगर परिषद तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता होणार हे निश्चित झालेलं आहे. याच अनुषंगानं आता राज्य निवडणूक आयोगाकडून जोरदार तयारी सुरू आहे. याच अनुषंगाने आता आगामी एक दोन दिवसामध्ये नगर परिषद असतील, महानगरपालिका असतील यांच्या निवडणुका घेण्याच्या दृष्टिकोनातून अ, रच- या ठिकाणी आता जोरदार मोर्चेबांधणी सुरू झाले असल्याचं अ, वरिष्ठ पातळीवरून समजत आहे. याच अनुषंगानं आता अ, फलटण नगर परिषदेची निवडणूकही या टप्प्यामध्ये होणार असल्याचं निश्चित झालं आहे. गत पंच ज्यावेळेस आठ ते नऊ वर्षापूर्वी फलटण नगर परिषदेची निवडणूक झाली होती त्यावेळेस पंचवीस नगरसेवक या ठिकाणी अ, या नगरपालिकेमध्ये निवडून गेले होते. आता आगामी काळामध्ये जी निवडणूक होणार आहे यामध्ये किती निवडणूक नगरसेवक निवडून जाणार हेही आता महत्वाचं ठरणार आहे. याच अनुषंगानं आता सुरुवातीला वरिष्ठ पा- पातळीवरून राज्य शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी प्रभाग रचना करण्याचं या ठिकाणी अ, निश्चित झालं आहे. ही रचना अंतिम झाल्यानंतर मान्यतेसाठी ती अ, निवडणूक आयोगाकडे जाणार आहे. त्यानंतर राज्य निवडणूक आयोग अ, याचं या प्रभागांचं आरक्षण या ठिकाणी निश्चित करणार आहेत. आयोग आयोगाकडून त्या ठिकाणी प्रभाग निहाय मतदार यादी तयार केली जाणार आहे. त्यानंतर प्रभाग रचना झाल्यानंतर मतदार संख्या आणि मतदान केंद्राची संख्या निश्चित होणार आहे. याच्याच आधारावरती किती ईव्हीएम लागणार याचाही अंदाज घेतला जाणार आहे. त्यानंतर निवडणूक जाहीर होणार आहे. साधारणपणे पुढील तीन ते चार महिने ही प्रक्रिया राबणार असल्याचं या ठिकाणी निवडणूक आयोगाकडून अ, समजत आहे. याचबरोबर पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल याच्याही निवडणुका आगामी काळामध्ये होणार असल्याचं संकेत मिळत आहेत. याच पार्श्वभूमीवरती आता अ, फलटण नगर परिषदेकडूनही अ, प्रभाग रचनेला आता कधी सुरुवात होते, त्याचबरोबर शहरामध्ये किती प्रभाग तयार होत आहेत, अ, आगामी काळामध्ये किती नगरसेवक अ, निवडून जात आहेत हेही या ठिकाणी पाहणं महत्वाचं ठरणार आहे. याच पार्श्वभूमीवरती आता फलटणमधील जे प्रमुख गट आहे त्यामध्ये राजे गट असेल, भारतीय जनता पक्ष असेल, त्याचबरोबर राष्ट्रवादी, शिवसेना, अ, इतर व- जे काही आरपीआय असेल, अ, इतर जे गट आहेत यांच्या माध्यमातून आता अ, मोर्चेबांधणीला गती येणार असल्याचंही या ठिकाणी आता संकेत या ठिकाणी मिळत आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.